नमस्कार शशांक दाते कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद इथून आज मी सुनगाव इथं मोहनभाऊ राजपूत यांच्या शेतात आलेलो कृषी विज्ञान केंद्राकडून प्रात्यक्षिक मोहनभाऊंना दिलेला आहे संशोधन पडताळणी प्र यामध्ये केळीच्या ह्याची साईज वाढण्याकरता जनरली आता इथं तुम्ही बघू शकता की इथं एक बॅग लावलेली आहे आणि याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला सोल्युशन दिसत आहे तर यामध्ये काय होते की घळाची जे एकदम शेवटची फनी आहे याचे साईज लेंथ गर्थ ही छोटी राहते आणि ही जी सेम वरचा जो आहे केळी ती आणि याच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो कवर करण्याकरता हे आपल्याला खालून फिडिंग आपल्याला जे आहे हे बंच फिडिंग आपण यायला मिळतो की बंच फिडिंग हे जर केलं तर खालचा जो आहे केळं हे साईजमध्ये आता त्यामध्ये जे रेकमेंडेशन आहे त्यामध्ये सल्फेट ऑफ पोटॅश हे साडेसात ग्रॅम घ्यायचं आहे पंधरा ग्रॅम युरिया घ्यायचा आहे त्यानंतर अर्धा किलो ताजं शेण घ्यायचं आहे शंभर एम एल पाणी घ्यायचं आहे चारही मिश्रण एकत्र करून त्यानंतर बॅगमध्ये कुठली एखादी पॉलिथीन बॅगमध्ये ते मिश्रण घ्यायचं आहे ज्यावेळेस पूर्णतः पूर्णत फुल नि होऊन जातं तयार आणि काढायला येतं त्यावेळेस एक साधारणतः एखादा फूट पूर्ण असे दांडा लांब ठेवून तो फूल तोडावायचा आहे आणि तो फूल तोडल्यानंतर इथं आपल्याला ते पन्नी लगेच लावायची आहे आता यानं काय होईल की जे काही न्यूट्रियंट अपटेक आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचा आहे तो तिथं क्विक इथून मिळेल जो की आपण ज्या वेळेस कुठलंही अन्नद्रव्य जमिनीद्वारे दिलं जातं ते त्यानं अगोदर मुळात जातं खोडात जातं पानात जातं त्यानंतर मग जे आहे या केळीच्या ज्या आहे फणीमध्ये येतं तर एवढं मुवमेंट आपल्याला टाळण्याकरिता आणि या शेवटच्या ज्या आहेत फण्या मोठ्या होण्याकरिता ही जे आहे आय सी आरचे एक इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ हॉर्टिकल्चर रिसर्च बँगलोर यांचा शोधलेलं तंत्रज्ञान आहे यांना बऱ्यापैकी याच्यामध्ये फायदा होतो आणि हा जो आहे हा आपण कृषी विज्ञान केंद्रातर्फे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतावर एक संशोधन पडताळणी दिलेली आहे त्यानंतर दुसऱ्या ट्रीटमेंटमध्ये आपण पोटॅशियम बायोऑर्थोफॉस्फेट पोटॅशियम डाहायड्रोजन बायोऑर्थोफॉस्फेट याची आपल्याला संपूर्ण घडावर झाडावर फवारणीसाठी ही दुसरी ट्रीटमेंट आहे ही आपण त्यांना दिलेली आहे ज्यामध्ये आपल्याला झाडावर घळावर ज्या याचे स्प्रे घ्यावा लागतो पंधरा दिवसाच्या अंतराने दोन स्प्रे पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर या पद्धतीनुसार आपल्याला ते घ्यायचं आहे जेणेकरून फॉस पोटॅशचे जे आहे रिक्वायरमेंट ती आपल्याला तिथं स्वीकली फुलफिल धन्यवाद